तर मित्रांनो आता चाललो आहे आंबा काढायला. कलमाचे आंबे आहेत थोडेफार, ते काढून आणतो. आपला झेला घेऊन चाललो आहे आंबे काढायला. कलमाचे आंबे काढून आणण्याचं कारण म्हणजे आंबे आहेत ना रोज पडून जात आहेत पिकून खाली, आणि ते पाखरं वगैरे खात आहेत.
आई आई मामा आता पण
तर अर्धे आंबे काढून असेच सडून पडून गेले. हे आपलं रेल्वे स्टेशन आहे, तिकडे आंबा आहे आपला.
कुठे गेला आता काटे
कुठे गेलेलात
फिरायला?
आता? काय उन्हातनं फिरायचं.
त्यांना तेव्हा
हा, हे आपलं कडवई स्टेशन आहे. कडवई स्टेशन नवीन झालंय आणि इथून आपण चाललोय आता खाली. हा, ट्रेन बघा, ट्रेन बघा येते का. ते खूप काळजी घ्यावी लागते क्रॉस करताना, कारण ट्रेन येऊ शकते दोन्ही साईडून.
आता इथून तर मला जायला पाहिजे.
चल पुढे.
हा उलटा
इकडं आपली शेती आहे थोडी, शेता शेतातून जायचं आहे.
मामा बोल जवळ आलं.
हो मित्रांनो, हा पर्याय काळवा.
हवा आपलं
पावसाळ्यात आता इथे पाणी होईल.
जवळ आलं पाणी पण आपलं.
बघा इथून येतं, तिकडून पाणी येतं.
बघ आपण नदी क्रॉस केली आपली.
आणि हा आपला काजू आहे, एवढा मोठा काजूचं झाड आहे, बघू शकता.
पोचली. आपलं स्वच्छ आलं. मी जाता जवळच्या
आणि हे आपलं झाड आहे आंब्याचं, बघा आंबे लागलेत.
त्या साईडला
हे बघा एवढ्या जवळजवळ लागलेत. काढ गोलू काढ, थांबा, चीक लागेल.
कर ना खाली खाली एक कुठं पडला.
नको थांबा, उठा उठा खालून उठा, उठा खालून उठा, उठा, चीक उडेल. हे बघा एवढ्या जवळजवळ आहेत आंबे, मला वाटतं शंभर एक असतील ना गोलू.
ते बघ इथं पण आहे दोन. कुठं
हे बघा मित्रांनो, करवंद पण अजून पिकायला नाही लागलेत. काय काय ठिकाणी लागलेत, काय काय ठिकाणी पिकलेत नाही अजून.
बघू ठीक आहे ह्याच्यात. वाव,
हम्म.
हा पिकला असं ना यार. मोठे कसा एक मग इकडे खाऊन तिथं दोन बाटली दिसत आहेत तिथं करंद
मस्त झेल्याने आंबा काढतोय.
माहिती का? आणि तिथं साफ करायला करंद काढलाय. कुठे साफ करायला गेले होते?
ॲक्च्युली आंबे आहेत ना पुढे पुढे लागलेत.
दाखव. हो काय तुझ्या
एवढे आंबे काढून झालेत, अजून थोडेफार इथे आहेत पुढे, इथे अजून पुढे आहेत, काढायचेच अजून. गोलूला रागवले, तिचा आंबा पडलाय, पिका आंबा म्हणून. काय काय जास्त तयार झालेत.
बोलत आहो तुझे व्हिडिओ बनवत.
मग ते आंबे गोळा करते. जा ह्याच्यात भर, ह्याच्यात भर, ह्याच्यात. पूर्ण घाम आलाय आंबे काढून काढून.
मामा फोटो छोटा दिसतो.
काय बोलू नको. बस मला आंबे काढून झालेत आता. चला आता घरी आंबे घेऊन. एवढे एवढे आंबे आहेत. तर मित्रांनो आंबे वगैरे काढून झालेत, आता आंघोळ केली आहे, फ्रेश झालो मस्त. आणि आता दुपारचे दोन वाजलेत. बघूया पण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय बाय.